केवणीचे दोन केवणीचे. हा, हे हरणा. हं? हे तिरडे. तिरड्याच्या नंतर ही शरवाडा.
व्हाईट कलरची जॅम.
हा. शरवाडा. हा, ही कांगला.
काय बेटा?
कांगला.
हा, कांगला.
ही कौंडाळा.
कौंडाळा.
अरे वा, कौंडाळा किती.
आंब्याचे टाळला ती नारळ रवलो आमचो.
आंब्याचे नारळ एक रवलं. आणि हे कुठे लागतात?
ही मांडी एक लागते होते.
ती बघ, ती मांडी बांधली आहे ना वरती, उदू काकाच्या वरती, तिथे हे सगळं आता आपण बांधणार आहोत, समजलं?
हे किती बांधायचं?
पाच.
5, 1, 2, 3, 4, 4, 5.